महाड तालुक्यात बिबट्याचा धुमाकूळ. महाड तालुक्यातील कावळे कुंभार्डे धनगरवाडी येथे बिबट्याने चांगलाच धुमाकूळ घातला आहे. या बिबट्याने धोंडू कुटेकर या शेतकऱ्याच्या दोन पाळीव गायींवर हल्ला केल्याने त्या गायींचा मृत्यू झाला. यामुळे शेतकऱ्याचे नुकसान झाले असून वन विभागाकडे नुकसान भरपाईची मागणी करण्यात आली आहे. कावळे कुंभार्डे धनगरवाडीतील शेतकऱ्याच्या दोन पाळीव गायींवर बिबट्याने सलग दोन दिवस हल्ला केला. हल्ला केल्यामुळे या गायींचा मृत्यू झाला. यातील एक गाय बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेली जवळील रानामध्ये सापडली, तर दुसऱ्या गायीचा अद्याप पत्ता लागलेला नाही. शेतकऱ्याने महाड वनविभागाचे कोणा क्षेत्रपाल आशिष पाटील यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला असून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली. बिबट्या आज देखील मुक्तपणे संचार करीत असल्याने या परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीती निर्माण झाली असून या ठिकाणी पिंजरा लावण्याची मागणी धोंडू कुटेकर यांच्यासह अन्य ग्रामस्थांनी केली आहे. याबाबत वनक्षेत्रपाल आशिष पाटील यांना विचारले असता बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या गायींचा पंचनामा केला असून याबाबतचा मदतीसाठीचा प्रस्ताव रोहा येथील उपवन संरक्षक कार्यालयाकडे पाठवण्यात येणार असल्याचे सांगितले. तसेच या परिसरात फिरणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी उपाययोजना करण्यात येणार असल्याचे देखील सांगितले आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.